श्री क्षेत्र थेऊर येथील स्वराज्य रिक्षा वाहतूक सेवा संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या केसनंद येथील शाखेचे उद्घाटन काल पुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष व पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्री प्रदीपदादा कंद यांच्या शुभ हस्ते पार पडले यावेळी थेऊर ग्रामपंचायत सदस्य आरोग्यदूत युवराज हिरामन काकडे केसनंदच्या सरपंच सुनीताई बाबासाहेब हरगुंडे हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती सौ मोनिकाताई मिलिंद हरगुंडे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बवन शेडगे इतर ग्रामस्थ व प्रमुख पाणीवर पदाधिकारी तसेच रिक्षा संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव खजिनदार व सर्व सभासद यावेळी उपस्थित होते येथील रिक्षा या केसन ते थेऊर व थेऊर ते केसनन या मार्गावर चालतात थेऊर येथील सर्वसामान्य व गोरगरीब कुटुंबातील भूतपूर्व युवकांनी एकत्र येऊन या आदर्शवत संघटनेची स्थापना केली आहे यामुळे थेऊर येथे गणपती दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांनाही याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे 오, 서 서포트야. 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 서포트. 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 서 아 e s I'm not going t 지 نن دا شوٽ آهي بنينگ آهي हो सरपंच पुढे तुम्ही जरा बाई या ना जवळीकडे আপুৰা চিৰিয়া আপ